Anjangaon Surji शहरातील गरजू कुटुंबासाठी पंतप्रधान आवास योजना 2018 रोजी कार्यान्वित करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत गरजू लाभार्थ्यांना 2,40,000 रुपयांचे घरकुल बांधून मिळणार अशी ही योजना होती. गरजू लाभार्थ्यांकडून योग्य ती कागदपत्रांची पूर्तता करून लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले. त्यानुसार 2019 पासून शहरासाठी 1090 घरकुल मंजूर झाले. आता घरकुल मिळणार या उद्देशाने लाभार्थ्यांनी जुने घर पाडून भाड्याच्या घरात राहायला गेल्यावर काही लाभार्थ्यांना पहिला, दुसरा तर काहींना तिसरा टप्पा सुरळीत मिळाला. परंतु त्यानंतरचे टप्पे गेल्या 3 वर्षापासून मिळाले नसल्याने आतापर्यंत मिळालेल्या टप्प्यांपेक्षा जास्त रक्कम ही भाड्यांमध्ये गेल्याने घरकुल लाभार्थी शासनाविषयी रोष व्यक्त करीत आहे. म्हणून Anjangaon Surji येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या घरकुल संघर्ष समितीच्या वतीने घरकुल संबंधी सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी नगर परिषद कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच वाढविण्यात आलेली करवाढ रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना दिले असता येत्या दिवसात घरकुल संबंधी सर्व प्रश्न मार्गी न लागल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा समितीकडून देण्यात आला. या प्रसंगी घरकुल संघर्ष समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, घरकुल लाभार्थी तसेच नगरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिकाऱ्यांना आम्ही आताच निवेदन दिलेलं आहे.
अधिकाऱ्यांची काय प्रतिक्रिया आली?
अधिकाऱ्यांची तीच प्रतिक्रिया आली की आम्ही पाठपुरावा करू, पण आम्ही पाठपुराव्यावर समाधान आम्ही व्यक्त केलेलं नाही आहे, कारण पाठपुरावा करण्याची उत्तरं आम्हाला याआधी 4-5 वेळा असेच मिळालेले आहे. आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा करू, पाठपुरावा करू हे आम्हाला ऐकणं नाही. पाठपुराव्याने आमच्या घरावर काही छप्पर येणार नाही आहे. परंतु आमचं अधिकाऱ्यांना म्हणणं आहे की आता पाठपुरावा नाही तर आम्हाला डायरेक्ट आमचे हप्ते हवेत आणि आमचा निधी आमच्या खात्यामध्ये आला पाहिजे, नाहीतर आम्ही एक भव्य स्वरूपाचं एक उग्र आंदोलन या शहरामध्ये या नगर परिषदला ते सुद्धा दाखवून देऊ.
4 वर्षापासून आम्ही घर पाडलेलं आहे, पाण्यात राहत आम्ही.
हां,
हा देतो देतो करतात पैसे.
मग हप्ते एकही हप्ता भेटला नाही काय?
हे 3 टप्पे भेटले मला 1,60,000.
2 हप्ते राहिले.
हा 2 राहिले अजून.
अच्छा, सांग नाव सांग.
उषा बोळके. उषा बोळके.
हां, काय कशासाठी आली तू इथं?
मी घरकुलच्या टप्प्यात 3 वर्षापासून टाकला, पण एकच टप्पा मिळाला नाही आम्हाला. पण तो आमच्यापर्यंत येऊन पोचा हे आमची आशा आहे.
अच्छा, नाम बोलो.
तो हाँ, तो हमारा नाम नसीम भी सैयद पप्पू घरवालों का।
हाँ, अच्छा, काय के लिए आए तुम यहाँ पर?
अरे एक भी टप्पा हमको मिला नहीं घरकुल का। 2017 का घरकुल है हमारा। हमने कितने दिन होगा पावती फाड़ने को, एक भी नहीं मिला टप्पा भी।
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.